प्रकाश बिडकर या बेपत्ता प्रकरणामध्ये सत्ताधारी शिंदे गटाचे सिद्धे शिरसाट यांना काल पोलिसांनी अटक केलेली आहे खरंतर दोन वर्षापूर्वी हा ही घटना घडली आणि त्या घटनेचे त्यावेळी व्हिडिओ केले होते आणि धबक्या त्यावेळी त्यावेळीसुद्धा चर्चा होती आणि सिद्धे शिरसाट हे अचानक दोन वर्षापूर्वी राजकारणामध्ये आले सत्ताधारी पक्षाच्या बरोबर ते गेली दोन वर्ष अनेक निवडणुकांमध्ये खासदारकी आमदार नेते निलेश राणे यांच्या निवडणुकीमध्ये ते भाग घेत होते या दोन वर्षामध्ये अनेक ठिकाणी त्यांचे फलक सत्ताधारी पक्षांच्या लोकांबरोबर होते आज दोन वर्षानंतर सत्ताधारी पक्षातल्या लोकांबरोबर त्यांचं बिनसल्यामुळे हे प्रकरण बाहेर आले आहे परंतु माझं पोलिसांना विनंती आहे की तुम्ही तपास करताना दोन वर्षामध्ये त्यांना कोणी कोणी हा हा खून लपवण्यासाठी कोणी कोणी सहकार्य केलं त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे त्याचबरोबर ज्याप्रमाणे हा एक व्हिडिओ त्याला दुर्दैवाने पोलिसांकडे हा व्हिडिओ मिळाला अशी आमची माहिती आहे आणि असे अनेक व्हिडिओ आहेत जसं शहरामध्ये चर्चा आहे ते असे सर्व व्हिडिओ या ठिकाणी काढले पाहिजेत आणि खरंतर गेल्या दोन वर्षामध्ये अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला सोबत घेऊन अनेक कार्यक्रम सत्ताधारी पक्षातल्या मंत्र्यांनी सत्ताधारी पक्षातल्या आता सत्ता असलेल्या आमदार खासदारांनी केलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये दोन वर्षामध्ये कोणाचा पोलिसांवर दबाव होता दोन वर्षामध्ये पोलिसांनी कोणाकोणाला मागे घातलं याचा सुद्धा तपास झाला पाहिजे आणि या बिडकरांच्या दुर्दैवी कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे निश्चितपणे शिवसेना या बिडकर कुटुंबियांच्या पाठीशी आहे आणि ज्याने कोणी यांना मदत केली या आरोपींना पळवण्यासाठी मदत केली दोन वर्षामध्ये ह्यातले पुरावे लपवण्यासाठी प्रयत्न केले ह्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे नाहीतर शिवसेना सुद्धा या विषयामध्ये रस्त्यावर उतरण्यास पडणार नाही